चला आज आपण बघूया चटपटीत अशी गाजराची कोशिंबीर. त्यासाठी मी एक गाजर छान किसून घेतलेला आहे, हळद घेतली आहे, मोहरी लागणार आहे आपल्याला, जिरं लागणार आहे, हिंग घेतला आहे, लिंबू लागणार आहे अर्धा आपल्याला, मीठ घेतलं आहे, साखर लागणार आहे आपल्याला. त्याच्यात धने जिरे पूड घेतलेली आहे मी, मिरची घेतली आहे बारीक चिरून आणि कोथिंबीर घेतला आहे. खूप सोपी आहे. चला आधी आपण काय करू, एका पॅनमध्ये एक मी अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी मोहरी घालायची आहे आपल्याला आणि थोडं अर्धाच चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे, कारण आपण जिरेपूड घेतली आहे त्यामुळे आपण जिरं हलकं अगदीच कमी घालणार आहे. त्यानंतर त्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग घातला आहे अर्धा चमचा आणि मग मिरची घालायची आहे. हिंग तुम्ही तुमच्या चवीनुसार आणि मिरची पण तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायची आहे. त्याच्यानंतर हळद घातली आहे. मिरचीचा तिखटपणा पाहून किंवा तुम्हाला काय आवडतं आहे तसं पाहून टाकायचं. धने जिरे पूड मी इथे अर्धी घालते आहे आणि अर्धी मी जे आपला गाजराचा किस आहे त्याच्यात घालते आहे, कारण ही धने जिरे पूड माझी भाजलेली आहे त्या आणि त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. छान अशी खमंग अशी भाजलेली जी धने जिरे पूड खूप छान लागते. बस आता हा तडका आपल्याला कोशिंबिरीवर टाकायचा आहे. साखर घालायची आहे चवीनुसार. साखर घालाच, कारण सा साखरेने एक छान असं जे पाचे आपले चवी आहेत ते त्याच्यामध्ये उतरतात, ते छान लागतं. कोथिंबीर घालायचं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर मीठ घालायचं आणि लिंबू पिळायचं. लिंबू पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे तुम्ही आमचूर पावडर पण घालू शकता. आणि तीळ माझ्याकडे आज भाजलेले नव्हते, आता मी थोड्या तर ते थोड्या प्रमाणात तुम्ही अर्धा चमचा घातला तरी तीळ भाजलेले तीळ घालायचे आणि आता छान मिक्स करायचं मस्त. तीळ पण चालतं आणि दाण्याचा कूट पण तुम्ही इथे घातला तरी छान लागतं. बस छान अशी मिक्स झालेली मिक्स करायचं आणि नंतर झाली तुमची गाजराची कोशिंबीर तयार. व्हिटॅमिन ए आणि भरपूर मिनरल्स असलेली ही गाजराची कोशिंबीर नक्की बनवा. धन्यवाद.